Freelancing करून साईड इन्कम मिळवणं किंवा Swiggy Zomatoवरती delivery करून कमाई करणं हे सगळं सोपं वाटतं, पण अलीकडे हजारो गिग वर्कर्स आणि फ्रीलान्सर्सना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून नोटिसेस आलेले आहेत. हे का बरं झालं आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळतं हे आजच्या केस स्टडीजमधून आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी CA Deepak Patre. आजच्या केस स्टडीच्या मालिकेत आपण पाहणार आहोत freelancers आणि गिग वर्कर वर आलेल्या इन्कम टॅक्स नोटिसेस. हा विषय महत्त्वाचा आहे कारण आज लाखो युवक या फील्डमधून कमाई करत आहेत. भारतात आज जवळपास 1.5 कोटीहून अधिक लोक गिग इकॉनॉमीमध्ये काम करतात. स्विगी म्हणा, झोमॅटो, ओला, उबेर, अर्बन क्लॅप्स, त्याचबरोबर अपवर्क, फिवर सारख्या प्लॅटफॉर्मवरून फ्रीलान्सरचं इन्कम वाढवत आहेत. पण इन्कम टॅक्स कंप्लायन्सेसचा अवेअरनेस खूपच कमी आहे. बऱ्याच डिलिव्हरी पार्टनर्सना दर महिन्याला जवळपास 25,000पासून 40,000ची कमाई होते. या कमाईवरती TDS deduct केला जातो, तो पण सेक्शन 194C, जे कॉन्ट्रॅक्टसाठी सेक्शन वापरलं जातं. पण बरेच जण ITR हे फायलिंगच करत नाही, ITR मध्ये डिक्लेअरच करत नाही. त्याचा रिझल्ट काय होतो, तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने हे सगळं फॉर्म 26 मध्ये रिपोर्ट झाल्यामुळे हे मिसमॅच होतं आणि त्याच्यासमोर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट नोटिसेस पाठवतं. आता जसं अपवर्क असेल, फिवर असतील, याकडून ज्या वेळेला आपल्याला पेमेंट मिळतात त्यावेळेला त्याच्यावरती TDS किंवा TCS लागतं, पण बरेच जण ITR मध्ये दाखलच करत नाही. अलीकडे अनेक फ्रीलान्सर्सना IT डिपार्टमेंटने अनडिस्क्लोज इन्कम असं शो करून त्यांना नोटिसेस पाठवलेले आहेत. आता एक एक्झाम्पल बघा गेलं तर पुण्यामध्ये एका डिलिव्हरी बॉयला, म्हणजे झोमॅटोचा जे डिलिव्हरी बॉय आहे त्याला एक वर्षापाठीमागे 3.25 लाखाचं इन्कम होतं आणि त्याच्या त्या डिलिव्हरीवरती इन्कमवरती झोमॅटोने हे कापलं होतं, काय TDS deduct केला होता. आणि TDS deduct केल्यामुळे त्याला रिटर्न फाईल करणं कंपल्सरी होतं, पण त्या व्यक्तीने ते रिटर्न्सच फाईल केलं नाही. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने त्याला 200% पेनल्टी आणि इंटरेस्टची नोटीस दिली. शेवटी त्याला त्याच्या CA कडे जाऊन बिलेटेड रिटर्न फाईल करणं हे गरजेचं झालं आणि त्यांनी ते बिलेटेड रिटर्न फाईल सुद्धा केलं. आता ह्या ठिकाणी टॅक्सचे रूल्स काय सांगतात, तर फ्रीलान्सर्स असतील, गिग वर्कर्स असतील, यासाठी हे फ्रीलान्सरचं इन्कम जे असतं हे income from business and profession ह्या हेडखाली दाखवणं गरजेचं आहे. जसं इन्कम टॅक्समध्ये तुम्हाला रिटर्न वेगवेगळ्या हेडखाली दाखवायला लागतं, तसं ते तुमचं इन्कम फ्रॉम बिझनेस अँड प्रोफेशन्समध्ये दाखवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर तुमचं इन्कम हे 50 लाखापेक्षा जास्त टर्नओव्हर असेल तर त्यामध्ये टॅक्स ऑडिट करणं हे कंपल्सरी आहे. ॲडव्हान्स टॅक्स टायमावर नाही भरला तर तुम्हाला इंटरेस्ट लागू शकतो. त्याचबरोबर बरेचसे प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशनचे स्कीम आहेत, जसं सेक्शन 44AD, ADA असे प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशनचे बरेचसे स्कीम्स आहेत, त्याची तुम्हाला अवेअरनेस नसल्यामुळे तुम्ही रिटर्न फाईल करत नाही. ह्या सगळ्यांमधून आपल्याला की लेसन्स काय मिळतं, तर TDS झाला म्हणजे ITR भरणं गरजेचंच आहे.
त्याचबरोबर ITR दाखल केली नाही तर तुम्हाला इंटरेस्ट अँड पेनल्टीची तर नोटीस येऊ शकते, पण त्याचबरोबर फ्रीलान्सर गिग इन्कम डिक्लेअर न केल्यास IT डिपार्टमेंटला फॉर्म 26AS, त्याचबरोबर AIS, TIS इत्यादी सगळ्यांमधून त्यांना माहिती मिळते. आणि नोटिसेस आल्यावर पॅनिक न होता CAकडे जाऊन योग्य रीतीने रेक्टिफिकेशन किंवा फायलिंग करणं हे गरजेचंच असतं. आता गिग वर्करला सुद्धा गिग वर्कर्स हे व्यावसायिक म्हणून कन्सिडर केलं जातं, म्हणून त्यांच्या संदर्भात पण प्रॉपर टॅक्स प्लॅनिंग करणं गरजेचंच आहे. आत्ताच्या घडीला सगळ्याच्या सगळं डिजिटल पेमेंटमुळे फुल ट्रेसेबिलिटी आलेली आहे, त्यामुळे कॅशमध्ये घेतलं तर कळणारच नाही. हा काळ संपलेला आहे मित्रांनो. फ्रीलान्सिंग आणि गिग वर्कर्समुळे लाखो लोकांना रोजगार मिळतोय, पण याचं टॅक्सेशन नीट समजलं नाही तर कमाईपेक्षा दंडच जास्त लागू शकतो. कर टाळणं कठीण झालंय, म्हणूनच early compliances, proper ITR filing आणि टॅक्स प्लॅनिंग हाच एकमेव पर्याय आहे. हाच धडा आपल्याला आजच्या या केस स्टडीमधून घेतला जातो. मित्रांनो, जर तुम्ही एखादा फ्रीलान्सर असाल किंवा गिग वर्कर्स असाल आणि जर तुम्हाला अशा पद्धतीची काही क्वेरी असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, त्याची जास्तीत जास्त उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.